मित्रांनो, Sindhudurg Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण आहे अं, कुठं आलोय आता? चिमणी फाट्याला आलेलो आहे. अवतार बघू शकता, अवतार दिवसभराचा असाच आहे. आणि आता पोर्टरची ट्रिप पडली ती डायरेक्ट nashikला nashikला चाललोय आपण. हे मटेरियल मटेरियल म्हणजे काय आहे, काचाचे फ्लॉवर पार्ट वगैरे असे काय काय आहेत, काचाचे ग्लास वगैरे, ते घेऊन चाललोय आपण nashikला. भरताना दाखवले नाही, अचानक मध्येच भरली सगळी गाडी. बघूया आता दिवसभराचा थकवा आणि आता हे nashik इथून बघूया हा प्रवास. चला दाखवतो तुम्हाला, सुरुवात करूया या जर्नीला. चला. आणि या जर्नीमध्ये मी एकटा नाही आहे, माझ्यासोबत माझे वडील पण आहेत, बसले तिथं, ते पण माझ्यासोबत आलेले आहेत. त्यांनी पण झोप नाही काढली, ते पण कामावरून सुटले आणि तसंच माझ्यासोबत आले. तर चला, आपण जास्त त्रास करून घेणार नाहीये, आराम करत करतच जाणार आहे. कारण nashikला म्हटल्यावर जरा झोप वगैरे येणारच, रात्रीचा हवामान वगैरे थंड असतो, त्यामुळे झोप यायची शक्यता आहे. चला भेटूया आपण रस्ते रस्त्याने अपडेट करू. चला मित्रांनो, आता आपण आलो राजगुरुनगरला. तर राजगुरुनगरवरनं आपण सरळ चाललोय, सरळ हा nashik हायवे. वरतून गेलं तर राजगुरुनगरला जातो रस्ता, हा खालना आपला nashik हायवे
याला विचार, सीएनजी पंप आहे का पुढे?
असणार हो.
किती भेटतात पैसे?
कळलं ना. मित्रांनो, आता आलोय आपण संगमनेरच्या टोल नाक्यावर. संगमनेरचा टोल नाका आता आपण पास करून पुढे निघालोय.
तिकडे तिकडे ते दोन फाटे असतात.
हो, हे दाखवतो. आता हे दोन फाटे फुटलेले आहेत. राईट साईडला जातो तो संगमनेरला जातो आणि लेफ्ट साईडने nashikला जातो. nashik आता इथून पंच्याहत्तर किलोमीटर राहिलेलं आहे.
हा,
या ट्रकच्या पलीकडे संगमनेर.
त्या वानखेडच्या गावाला जाताना तिकडे
संगमनेर
हा, वाटा तिकडून जायचं नाही, इकडून यायला पाहिजे या रस्ता.
का बरं
तिकडून रस्ता खराब.
आलो आलो का? इथून पण रस्ते काय सांगते, मध्ये मध्ये पॅच मारलाय.
तिकड तिकडच्या पेक्षा बरा आहे म्हटलं.
संगम संगमनेर पासून पुढे बघा, त्या साईडला रस्त्याचं काम चालू आहे आणि या साईडला रॉंग साईडने आपण चाललो.
हा.
गुड मॉर्निंग मित्रांनो. जसं की आपण nashikला गेलेलो आणि अर्धवटच ब्लॉग झाला, कारण त्याच्यानंतर एकदम म्हणजे आळसच आलेला जायचा वगैरे पुढं. आणि त्यात खूप मोठं एक कांड पण झालेला, तो वाचलो आपण, कारण झोपच येत होती तेवढी. झालं मग ते डिलिव्हरी दिली ती आणि रात्री आम्हाला काहीतरी बारा साडेबारा समथिंग झालं असेल. आणि रिटर्न निघालो तर रिटर्न निघता निघता उशीर झाला सी एन जीमुळे. सी एन जी काय भेटला नाही आम्हाला लवकर. हा, मग त्याच्यामुळे जरा लफडच झालं आणि सी एन जीमुळे उशीर झाला आणि झोप पण खूप येत होती म्हणून झोपलो. मग आम्ही पण झोपलो आणि सकाळी उठलो पाच वाजता. पाच वाजता उठलो आणि मग पुढे निघालो. पुढे जसं आलो राजगुरुनगरला तसं गाडीचा टायर फुटला.
मग त्याच्यामुळं अजून स्टेपनी तर नव्हती माझ्याकडे, स्टेपनीचं जरा स्टेपनी पण पंक्चर झालेली. आणि मग नंतर पंक्चरचं दुकान शोधत शोधत उशीर झाला. पंक्चरचं दुकान भेटलं आम्हाला किती वाजता, सात साडेसातच्या नंतरच भेटला, आठ वाजता भेटला. आठ वाजता भेटला आणि तिथून पुढं मग ते पंक्चर वगैरे काढून दहा वाजले आम्हाला घरी यायला. तर हा असा nashikचा प्रवास झाला आमचा. आणि तो काय पुढं मी व्हिडिओ काढू शकलो नाही, हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. तर असा हा प्रवास होता nashikचा, परवडला तर काहीच नाही, ठीक आहे आता काय जाऊ दे. तर नवीन असाल चॅनलला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच माझा व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. चला बाय.